विद्यार्थी मित्र हो, या व्हिडिओमध्ये आपण म्हणी पाहणार आहोत. म्हणी या अनुभवाच्या खाणी असतात. अगदी कमी शब्दात परिस्थितीचा अन्वयार्थ किंवा सूचक भाष्य म्हणीमध्ये केलेलं असतं. आपल्या अवयवांवरून सुद्धा काही म्हणी रूढ आहेत, त्या आपल्याला म्हणी ओळखायच्या आहेत. आपल्यासमोर दोन चित्र येतील, त्या चित्रावरून एक म्हण आपल्याला ओळखायची आहे. उदाहरणादाखल एक पाहूया. आपल्यासमोर दात आणि ओठ अशी दोन चित्र आलेली आहेत. यावरून आपल्याला म्हण ओळखायची आहे. ओळखा पाहू, दात आणि ओठ या चित्रांमध्ये कोणती म्हण लपलेली आहे? उत्तर आहे आपलेच दात आपलेच ओठ. आता दुसरं चित्र पहा. उत्तर आहे डोळ्यात केर कानात फुंकर. तिसरं चित्र पाहू. उत्तर आहे पायाची वाहन पायीच बरी. चौथं चित्र पहा. उत्तर आहे बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. पाचवं चित्र पाहू. उत्तर आहे हातच्या कंकणाला आरसा कशाला. सहावं चित्र पहा. उत्तर आहे नाक दाबले की तोंड उघडते. सातवं चित्र पाहू. उत्तर आहे उचलली जीभ लावली टाळ्याला. आठवं चित्र पहा. उत्तर आहे उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. नववं चित्र पाहू. उत्तर आहे झाकली मूठ सव्वा लाखाची. आणि दहावं चित्र पाहू. उत्तर आहे बळी तो कानपिळी. विद्यार्थी मित्र हो, चित्रावरून म्हण ओळखणे हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.